नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे उपवासाचं स्पेशल अशी चपाती करणार आहे, किंवा तुम्ही त्याला पराठा पण म्हणू शकता. बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी आणि ठेचा दही, खूप छान असं ताट आपण उपवासाचं करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक वाटी साबुदाणा पीठ घेतलेला आहे आणि लहान असे थो दोन बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. मोठा बटाटा असला तरी चालेल. थोडंसं मीठ टाकून आपण हे मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर ना सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालून आपण मळून घेणार आहे. तुम्ही याच्यात मिरची बारीक करून पण टाकू शकता किंवा लाल तिखट पण वापरू शकता. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. तर आता आपलं हे मळून झालेलं आहे. आपण आता दहा ते पंधरा मिनटं ह्याला झाकून ठेवूया असंच, आणि जर कोरडं पडलं तर परत आपण पाणी घालून थोडंसं मळून घेणार आहे. तुमच्याकडे जर आयतं पीठ नसेल तर तुम्ही साबुदाणा थोडासा भाजायचा आणि मिक्सरमधनं बारीक करून त्याची पावडर बनवून घेऊ शकता तुम्ही. तर आता ह्याला आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया. तर कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि जिरा आणि मिरची बारीक केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप पण टाकू शकता. आणि आपण आता दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत फोडी करून. तर गॅस आपण मध्यम करूया आणि पाच मिनिटं बटाटा परतून घेऊया. तर आता बटाटा पाच मिनिटं परतून झालेला आहे. त्याच्यात आपण आता चवीनुसार मीठ टाकूया आणि शेंगदाण्याचा कूट दोन चमचे, किंवा तुम्ही कमी जास्त पण करू शकता. छान असा आपला आता उपवासाचा बटाटा तयार झालेला आहे. तर आता आपण भेंडी पण करायला घेऊया. तर कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि थोडंसं जिरा आणि मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. तर आता आपण भेंडी घालूया. मध्यम गॅसवरती भेंडी आपण परतून घेऊया.
तर भेंडी परतून झालेली आहे. चवीनुसार आपण आता मीठ घालून घेऊया. आता भेंडी शिजवून घेऊया. झाकून किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर आपली भेंडी झालेली आहे. त्याच्यात आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया भाजलेल्या. हे पण परतून घेऊया. आता भेंडी काढून घेऊया आणि आपण आता चपाती करायला घेऊया. आता आपण चपाती करायला घेऊया. छोटा मोठा तुम्ही गोळा घेऊ शकता. ही चपाती चिरते किंवा डब्याच्या साहाय्याने आपण त्याला गोल पाडू शकता किंवा अशी कडा चिरलेल्या तशी ठेवली तरी चालेल, काही फरक पडत नाही. किंवा तुम्हाला गोल एकसारख्या काढायच्या असेल तर डब्याच्या साहाय्याने, मोठा डबा किंवा ताटाच्या साहाय्याने तुम्ही पाडून त्याची चपाती बनवू शकता. तर आपण पिठी लावायला पण साबुदाणा पीठ घेतलेला आहे. तर आपल्याला दुमती वगैरे काही करायची नाही आहे. आपण आता लाटून घेऊया. अधूनमधून आपण पीठ पण लावून घेऊया. तर बघू शकता आपण केवढी छान अशी चपाती लाटली. तर आता याच्या कडा थोड्याशा चिरलेल्या वाटतात, पण नाही तशी ठेवली तरी चालेल. पण आपण आता काढून घेऊया, म्हणजे एकसारख्या सगळ्या चपात्या होतील. खूप छान अशी चपाती होते, तुम्ही बघू शकता. तर आता आपण भाजायला घेऊया. तर तवा गरम झालेला आहे. तर आता आपण चपाती भाजून घेऊया. तुम्ही याला तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. मस्त एकदम दह्यावर पण, पण खूप छान लागते. किंवा तुम्ही शेंगदाण्याची आमटी करू शकता. तुम्ही याला पराठा पण म्हणू शकता. पराठा करायचा असेल तर याच्यात का नाही जिरा आणि मिरचीची पेस्ट टाकायची किंवा लाल तिखट वापरू शकता तुम्ही. तर आपण तूप लावून घेऊया. छान अशी दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया. छान अशी आपली चपाती तयार झालेली आहे. तर आता काढून घेऊया आणि या पद्धतीने आपण आता बाकीच्या सगळ्या करून घेऊया.
छान अशा फुगताय, तुम्ही बघू शकता. छान असं आपलं तो उपवासाचं ताट तयार झालं, तुम्ही बघू शकता. एका वाटीत चार चपात्या तयार झाल्यात, बटाटा, भेंडी, दही, ठेचा, काकडी. तर नवरात्र स्पेशल असं आपलं ताट तयार झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.